काय असेल सरकारच्या एकंदरीत सगळ्या गोष्टीचा आणि सगळ्या नेत्यांच्या समजूतदारपणाचा फॉर्म्युला लक्षात येतोय का सरकारचा फॉर्म्युला काय असेल तुमच्या लक्षात येत असेल किंवा नसेल महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या युती कोण कौन कोणासोबत करेल युतीमध्ये कोण असेल सरकार कुठल्या पक्षाचा असेल कुठल्या विचारांचा असेल कुठले नेते सत्तेमध्ये येण्यासाठी कशा पद्धतीच जुगाड करतील या सगळ्यांचा जर बारकाईनं विचार करायला गेलं तर सगळं एकमेकांच्या टगडेत टगडं घातलेलं आहे आणि हे वेगळं गर सांगायची गरज नाही मी फेसबुकवर व्हिडिओ शेअर केलेला आहे कदाचित तुम्ही तो पाहिला असेल किंवा नसेल एकदा माझ्या पेजवर जाऊन पहा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र या पेज वर आणि सध्या सत्तेच जे काही सत्ताकारण आहे युती आहे किंवा जे काही वेगळ्या वेगळ्या लोकांवर विश्वास ठेवून तुम्हाला जुगाड लावायला लागतं आणि ते जुगाड इतकं भयानक असतं की हसायला सुद्धा येतं कोण कौन कोणाच्या मानबुटीवर बसून सत्तेची स्वप्न पाहिल किंवा सत्ता स्थापन करेल किंवा सत्तेमध्ये बसेल सांगता येत नाही आणि जे तुम्ही बघितलं ते फक्त मी शब्दात सांगण्याचा प्रयत्न करतो की गावगाड्यामधलं राजकारण फार भयानक असतं गावगाड्यातलं राजकारणी देशाच्या राजकारणावर चर्चा करू शकतात आणि कुणाला सत्य ठेवायचं आहे आणि कुणाला सत्य ठेवायचं नाही याची चर्चा ते करतात इतकी ताकद त्यांच्या त्या ते चर्चेमध्ये असते गावातलाच गण्या नावाचा माझा मित्र आहे आणि अ गण्याच्या राजकारणाची पद्धतच फार विचित्र आहे कारण गण्या असा एक माणूस आहे की तो देशाच्या प्रधानमंत्र्यांना सुद्धा सल्ला देतो रोज देतो फक्त गण्या पत्र पाठवतो आणि तो पोस्टात टाकतो फक्त त्याला पत्ता माहीत नसल्यामुळं गण्याचं ते पत्र प्रधानमंत्री महोदयांपर्यंत पोचत की नाही पोचत माहित आहे पण गण्या गाव खेड्यात राहणारा माणूस आहे गण्या हा शेतकरी माणूस आहे गण्याचे जनावर आहेत काही म्हशी आहेत काही गायी आहेत आणि गण्या शेतकरी प्रधान माणूस आहे कारण त्याला शेतीमध्ये रमायला आणि काम करायला आवडत पण गण्याला गावातल्या राजकारणाबद्दल जर चर्चा के केली तर गण्या म्हणतो इतके टाकून दिलेले इतक्या बेकार अवलंबी आहेत गावातली लोक कि यांच्यापेक्षा घाणेरडी माणसं कोणच भेटणार नाही ते म्हणलं कसली आहेत गण्यानं सांगितलं एकाच घरातले नवरा बायको ग्रामपंचायतीला निवडून आले अरे बायकोच फोडली म्हणला आणि हा सरपंच झाला म्हणला अरे सरपंच जनतेतून नाही म्हणला ग्रामपंचायतीच मेजॉरिटीच आणायचं होतं आणि काय म्हणला म्हणलं मी मागच सांगतोय जरा म्हणला नवऱ्याला सोडून बायको राहू शकत नाही बायकोला सोडून नवराला राहू शकत नाही अशा काळामध्ये बायकोलाच पळवलं म्हणला हे आणि मतदान करेपर्यंत एकदम व्हीआयपी सर्व्हिस दिली जे काही प्रोटोकॉल असतो शासकीय प्रशासकीय अशासकीय तो, तो सगळा पाळला परंतु म्हणला बायकोला नवऱ्याच्या विरोधात जावं लागलं ला। गेली सुद्धा ती आणि तिनं गण्याच्या त्या मित्राच्या म्हणजे ते सरपंच निवडण्याला मदत केली म्हणलं गणे मग वाईट काय झालं शेवटी गा, गावातली सत्ता तर ज्याला पाहिजे होते त्याला मिळाले ते म्हणला सगळं ठीक आहे ना पण राजकारण जर दुसऱ्याची बायको पळवण्यापर्यंत एवढ्या खालच्या थराला जात असेल अरे म्हणलं ते राजकारण आहे म्हणला तो ज्याची बायको होती तो मित्र आहे म्हणला तो म्हणला एक वेळेस मला पळवला असतं किंवा मला नुसतं म्हणले असते तरी म्हणला मी गेलो असतो बायको पळवायची काय गरज आहे अरे पण ते राजकारण आहे मात्र साठी तीच एक महिला भगिनी होती का नाही म्हणला अजून दोन तीन होत्या पण त्यांचे नवरे पण सोबत होते कारण ते जावाय लागतं ना म्हणजे असं जावं लागतं बरं जिथं कुणाचाच संवाद संपर्क झाला नाही पाहिजे आणि डायरेक्ट बहुमत सिद्ध करायच्या वेळेसच ते सगळे येतात आपल्याकडं महाराष्ट्र पॅटर्न त्याच्यासाठी फार प्रसिद्ध आहे मर्सिडीजच्या त्या मोठ्या मोठ्या गाडीत गेले आले बाकी काय झालं तुम्हाला माहितीच आहे मी म्हणलं गण्या अरे मग तशी जर परिस्थिती असेल तर गण्याने मला समजून सांगितलं म्हणला आमच्या गावकीचं राजकारण कस झालंय जो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला फक्त मी तो शब्दात सांगतोय तो म्हणला मी म्हशी राखणारा माणूस आहे म्हैस माझे ही पण म्हैस माझे आणि ही पण महेश माझे म्हशी मार्केट आहेत म्हणला दूध दु, दु, दुसऱ्याला काढू देत नाही दुधावर त्यांचाच अधिकार आहे बरोबर आहे भक्त आले बघा लगेच आ, हर हर मोदी घर घर मोदी वगैरे वगैरे ते म्हणू लागले त्यांच्यासाठीच ऍक्च्युली हे उदाहरण दुसऱ्यासाठी नाहीच आहे आणि भक्तांना तेवढं लगेच करंट बरोबर लागलेला असतो म्हणला ही दोन म्हशी आहेत म्हणला आणि आमच्याच घरातलं हे कुत्र पाळलेलं ते बैलगाडी खाली सुद्धा चालतं त्याला वाटतं बैलगाडी आखी माझे आणि म्हणला म्हशीचं आणि आमच्या कुत्र्याचं नातं एवढं भारी आहे कुत्र्याला मी माहितीये म्हशी कशा दूध काढायला जर दुसरा माणूस आला तर लात मारतात किंवा म्हशी त्यांच्या ग्रुपमध्ये दुसऱ्याला कधीच घुसू देत नाही लगेच शिंगावरच घेतात मी म्हणलं मग तो निसर्गाचा नियम आहे तो म्हणला ठीक आहे काय अडचण नाही पण ज्यावेळेस म्हणला संध्याकाळी सरकी पेंड असेल जास्त दूध निघावं म्हणून म्हशीला खाऊ घालतो त्यावेळेस म्हशी एवढ्या आनंदी असतात खुश असतात की त्या म्हणजे कुणीही शेजारी आलं काय आलं तर अजिबात मारत नाही मी म्हणणार मग तो तर पशुप्राण्यांचा जिवंत पण आहे किंवा हिरवं जर त्यांना खायला मी काही टाकलं ऊसाच त्या ठिकाणी वाढ असेल किंवा अजून काय तर एकदम खुश असतात म्हणला पण जर त्यांना जर चारा नाही मिळाला आणि म्हणजे आपल्या वैरणीची पेंट टाकली तर त्या अक्षरशः चवताळल्यासारख्या करतात कधी कधी मला पण डुसणी देतात शिंगावर घेतात पण हे कुत्र जे आहे ना आम्ही जे खाईल ते खात आणि समजा स्पेशल जर काय असेल रविवार किंवा काही पावणे रावळे आले तर हा म्हणला आमच्यावर एवढा प्रेम करतो अक्षरशः आक, गोंडा घडतो पण ज्यावेळेस मी घरापासून शेतापर्यंत ज्या वेळेस जातो किंवा निघतो त्यावेळेस ह्यांची म्हणजे त्या म्हशीची आणि कुत्र्याची इतकी भयानक युती होती म्हणला म्हशीवर कधी मधी पोरग बसत लहानपणी म्हणला आपण बसायचो जायचो पण म्हणला हे कुत्र उडी मारून त्या म्हशीवर बसत आणि शेतापासून घरापर्यंत किंवा घरापासून शेतापर्यंत मालकासारखं राजासारखं म्हणला हे जातात असा यांचा एकंदरीत प्रवास असतो मी म्हणलं मग बिघडलं कुठं तो म्हणला पण गावात चर्चा असते सध्याच्या राजकारणाचं चारा जर चित्र कुठं असेल तर गण्याच्या जनावरांच्या गोठ्यात किंवा त्याच्या एकंदरीत राहणे मनामध्ये म्हणून गण्याच विचारतो कधी कधी कसं काय गण्याला मी माझ्या भाषेत सांगितलं मला गण्याचा मुद्दा लक्षात आला गण्या ह्या ज्या दोन म्हशी स्वतंत्र विचारांच्या आहेत आणि वेगळ्या वेगळ्या जातीच्या सुद्धा आहेत म्हणजे एक मुरामैस होते आणि एक काहीतरी दुसरी होती दुधाचं प्रमाण सुद्धा दोघांचं वेगळं वेगळं आहे त्यांच्या अपेक्षा भावना हा मुख्या प्राण्यांचा अजून एक वेगळाच विषय म्हणलं सध्या तुझं जे चित्र आहे ते देशाच्या किंवा राज्याच्या राजकारणाचं सुद्धा तसंच आहे कारण कोण कौन कुणासोबत कधी युती करेल कोण कौन कुणासोबत कसा विश्वास ठेवेल आणि कोण कौन कधी कुणाच्या बोखंडी बसेल किंवा सत्तेत बसेल किंवा एकमेकाचे आमदार खासदार पळून सत्ताधीश होईल सांगता येत नाही तू काय राव तू म्हणजे अभ्यास म्हणजे एकदम भयानक केलाय म्हणलं भयानक नाही हे वास्तव आहे म्हणजे कुत्रा एका म्हशीवर बसलाय पण दुसरी मैस त्याच म्हशी सोबत आहे कुत्रा कधी इकडे पण उडी मारून येऊ शकतो किंवा इकडे पण मारवू शकतो पण कुत्र्याला असं वाटतं ही जी काही मिरवणूक निघाली ती फक्त माझ्यासाठी सत्तेच सुद्धा किंवा राजकारणाचं सुद्धा अशीच परिस्थिती आहे का अशी परिस्थिती कारण त्या कुत्र्याला वाटत किंवा सध्याच्या राज्यकर्त्यांना किंवा कुणालाही वाटू शकतं एखादं कुटुंब चालवणार कुणालाही वाटू शकत तुम्हाला आम्हाला हे सगळं माझ्यासाठी सुरेल हे सगळं मी करतोय पण कोण कधी कोणाला टांग देईल कोण कोणी कोणाला लात ला मारेल आणि कोण कधी कोणाचे पक्ष फोडेल किंवा बघा ते कुत्रे त्याला जर खवळलं तर ते त्याच म्हशीचा चव्हा सुद्धा घेऊ शकतात खरी गोष्ट नाही आणि त्याच म्हशी तुडवू शकतात राजकारणाच तसं कोणाचा कौन कायमचा मित्र राहिलेला नाही कोण कायमचा शत्रू सुद्धा राहिलेला नाही मला हे सांगायचंय बिचूप और मेरी चुप मेरी बिचूप असा सगळा खेळ सुरू आहे आणि हे सगळ्यांची मिली भगत जी काही युती झालेली आहे जी काही Uh, म्हणजे आघाडी झालेली आहे ती ही सगळी अशा पद्धतीची आहे आणि मग मी गाण्याला सांगितलं गाण्या देशात किंवा तुझ्या गावातले राजकारणी सोड तुझे जे मुखे प्राणी मुखे जनावर जे राजकारण करताय त्यांच्यासारखं राजकारण आता देशाच्या आणि राज्याच्या पटलावर सुरू आहे तो आहेस कुठे तो सुद्धा एकदम चाट पडला मित्रांनो हे सगळं उदाहरण मी याच्यासाठी देतोय कधी एक मैस दुसऱ्या म्हशीला लाख मारेल दुसरी मैस पहिल्या म्हशीला लात मारेल किंवा कधी वरच कुत्र त्याच म्हशी खाली घेतील आणि कधी हेच कुत्र जर रागावलं तर त्या मशीनचा वचका तोडेल सांगता येत नाही सगळे एकमेकावर विसंबून आहेत सगळे एकमेकावर अवलंबून आहेत आणि सगळे एकमेकांची आडवायला आणि एकमेकांची जीरवायला खंबीर आहे राजकारणाचं सुद्धा असं झालंय तुम्हाला जसं घ्यायचंय तसं तुम्ही घ्या परंतु हे वास्तव आहे हे तुम्ही नाकारू शकत नाही पटलंय ना माझी गोष्ट धन्यवाद जर आवडली व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद